नमस्कार मित्रांनो, नुसते आजच शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा कधी होणार आहे या संदर्भात MECE कडून महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडनं एक नोटिफिकेशन जाहीर करण्यात आलेलं आहे. या नोटिफिकेशनमध्ये 27 तारखेपासून आपली टेट एक्झाम होणार हे डिक्लेअर करण्यात आलेले आहे. म्हणजे आता 27 तारखेपासून आपली परीक्षा होणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि या परीक्षेला सामोरं जाणाऱ्या सर्व अभियोग्यता धारकांना मनापासून शुभेच्छा. मित्रांनो, मनामध्ये कोणताही संकोच न ठेवता तुम्ही पेपर सोडवा. सर्वसामान्यातला सर्वसामान्य विद्यार्थी या परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारे मार्क्स मिळवू शकतो. IBPS या नावाला घाबरून न जाता तुम्ही तुमच्या क्षमता, तुम्ही तुमचे कौशल्य आणि आतापर्यंत केलेला अभ्यास याच्यातनं तुम्ही या परीक्षेमध्ये 100% यश मिळवणार याची मला खात्री. मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, पराभव हा सुरुवातीला आपल्या मनामध्ये होत असतो, मग रणात होत असतो. तुम्ही मनामध्ये जर पराभव स्वीकारला तर तुम्ही परीक्षेला जाताना रणामध्ये हरणार आहे. त्यामुळे आपल्या मनावर ताबा ठेवा, आपल्या मनावर आपण विजय निश्चित मिळवा. आपल्या मनावरचा विजय हा तुम्हाला परीक्षेतला विजय मिळवून देणार आहे. नक्कीच येणारी परीक्षा ही तुमच्यासाठी भवितव्याची परीक्षा असणार आहे. शिक्षक म्हणून समाजामध्ये आपली एक मान, मर्यादा, प्रतिष्ठा निर्माण होण्याची एक संधी आपल्या समोर चालून आलेली आहे आणि या संधीचं सोनं करण्याची ही योग्य वेळ तुमच्या डोळ्यासमोर आहे. मित्रांनो, शिक्षक म्हणून आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. शिक्षक म्हणून काम करताना खरंच खूप मजा येते. लहानातल्या लहान विद्यार्थ्यांमध्ये रमून जाताना आपल्यालाही आपलं बालपण आठवतं. मातीचा गोळा घडवताना ज्या पद्धतीने आनंद निर्माण होतो तसाच आनंद शिक्षक म्हणून शिकवताना आपल्या मनामध्ये होत असतो. आणि ही 27 तारखेपासून चालून आलेली संधी तुम्हाला तुमच्यातल्या क्षमता सिद्ध करण्यासाठी योग्य वेळ आहे मित्रांनो. त्यामुळे कुठल्याही पद्धतीने खचून न जाता तुम्ही या परीक्षेला सामोरं जा. मीही तुमच्यातलाच एक सामान्य विद्यार्थी होतो, पण मी माझ्या मनाशी निश्चय केला होता की मला शिक्षक व्हायचंय, तर मी शिक्षक झालो. मित्रांनो, परीक्षेला दडपण म्हणून न घेता परीक्षेला संधी म्हणून तुम्ही घ्या. तुमच्यामध्ये त्या क्षमता, ते पोटेन्शियल 100% असतं मित्रांनो, प्रत्येकामध्ये असतं. फक्त ती सिद्ध करण्याची धमक आपल्यामध्ये असली पाहिजे आणि ती धमक तुमच्या सर्वांमध्ये नक्कीच आहे. तुम्ही त्यामुळे या परीक्षेचं कुठलंही दडपण न घेता मनापासून या परीक्षेला तुम्ही सामोरं जा. विजय तुमचा निश्चित आहे. IBPS या नावाला घाबरू नका. मॅथ, रिजनिंग एकदम शांत चित्ताने सोडवा. 100% तुमचा स्कोअर येणार म्हणजे येणार. त्यामुळे मित्रांनो, मनामध्ये कुठलेही दडपण ठेवू नका. तुमच्या अजूनही काही शंका असतील तर तुम्ही व्हिडिओ खाली कमेंट करू शकतात. आणि मित्रांनो, यूट्यूब हे माध्यम मी फक्त आणि फक्त तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी निवडलेलं आहे. त्याचा माझा दुसरा कोणताही हेतू नाही यूट्यूबच्या माध्यमातून.